टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने संस्थापक अध्यक्ष पैलवान जालिंदरभाऊ जाधव वस्ताद यांच्या मार्गदर्शनाखाली टायगर ग्रुप Kolhapur जिल्हा हिंदू गोरक्षक सूरज कुंभोजे सर तसेच राष्ट्रीय Bajrang Dal Kolhapur शहर यांच्या वतीने Kolhapur येथे भव्य Mufat Annadhan कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमात Kolhapur परिसरातील तब्बल 200 गरजू नागरिकांना मोफत जेवणाचे वाटप करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत टायगर ग्रुपने पुन्हा एकदा मानवतेचा संदेश दिला. या कार्यक्रमावेळी प्रमुख उपस्थित मान्यवरांमध्ये हिंदू गोरक्षक सूरज कुंभोजे सरकार, किरण चौगले, सुनील पाथरवट इचलकरंजी, रुपेश इंगवले पेठ वडगाव, अरविंद कांबळे आणि योगेश पाटील आदींचा समावेश होता. यावेळी बोलताना हिंदू गोरक्षक सूरज कुंभोजे सरकार म्हणाले, टायगर ग्रुपचा उद्देश केवळ संघटन वाढवणे नसून समाजातील गरजू घटकांपर्यंत मदतीचा हात पोहोचवणे हाच आमचा खरा ध्यास आहे. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि यापुढेही अशी सामाजिक उपक्रमाद्वारे आम्ही समाजसेवा सुरूच ठेवणार आहोत. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थितांनी आयोजकांचे मनपूर्वक अभिनंदन केले. Satark Live न्यूजकरिता ग्रामीण प्रतिनिधी संदीप सुर्वे.